नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बारा डिसेंबर वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चंद्रपूर गंजवड आवक चारशे अठ्ठ्याण्णव, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे अडुसष्ट, किमान दर चारशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार त्र्याऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. वाई आवक एकशे वीस, किमान दर चारशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. पनवेल आवक आठशे वीस, किमान दर सातशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक एकवीसशे पंचवीस, किमान दर सातशे वीस, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे साठ रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक चार हजार तीनशे सतरा, किमान दर पन्नास, कमाल दर सहाशे एकतीस, सर्वसाधारण दर चारशे एक्क्याऐंशी रुपये कॅ.